जागतिक श्रद्धास्थान असलेल्या शनी शिंगणापूरमध्ये सध्या खाजगी व्यवसायधारक पार्किंग इत्यादी प्रशासनाने बंद केल्यामुळे अनेक व्यावसायिक गाळेधारक आर्थिक अडचणीत सापडले आहेत. याबाबत सविस्तर वृत्त असे की काही दिवसांपूर्वी शिंगणापूर देवस्थानचा कारभार माननीय विभागीय आयुक्त यांच्याकडे आल्यानंतर ग्रामपंचायत आणि देवस्थान यांचे बैठकीनंतर खाजगी गाळेधारक सेवेकरी पूर्ण बंद करण्याचा निर्णय झाला आहे. त्यामुळे अनेक जण बेरोजगार झाले आणि अनेकांच्या हातातील काम गेल्यामुळे अनेकांवर उपासमारीची वेळ आली. यामध्ये वेगवेगळ्या व्यवसायाच्या माध्यमातून अनेकांचे प्रपंच सुरू असताना अनेकांना आर्थिक अडचणीचा सामना करावा लागणार आहे. अनेक कुटुंबाचा आधार असलेल्या या व्यवसायात जे सेवेकरी होते त्यांचे घरी कोणाचे शिक्षण, दवाखाना, लग्न असे अनेक प्रकारचे नियोजन असताना अचानक या निर्णयामुळे व्यवसायधारक आणि सेवेकरी प्रचंड प्रमाणात तणावाखाली असून सध्या शिंगणापूर येथे चिंतेचं वातावरण निर्माण झालेलं आहे. हातचा रोजगार अशा पद्धतीनं हिरावून घेतल्यामुळे या सेवेकरी आणि खाजगी गाळेधारकमध्ये नाराजीची भावना निर्माण झाली. पोलीस प्रशासन देखील आम्हाला कुठल्याही प्रकारचं सहकार्य करत नसल्याचे अनेक गाळाधारकांमधून नाराजी व्यक्त केली जाते आहे. या सर्व प्रकरणामध्ये खाजगी गाळेधारक आणि सेवेकरी यांचा सहानुभूतीपूर्वक विचार प्रशासनाने करावा अशी मागणी सर्व खाजगी गाळेधारक आणि सेवेकरी यांनी केली आहे. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी रोहित गवळी, अहिल्यानगर. आत्मा मलिक हॉस्पिटल, विश्वात्मक जंगली महाराज आश्रम ट्रस्ट संचालित आत्मा मलिक हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी. नाशिकचे सुप्रसिद्ध नेफ्रोलॉजिस्ट, किडनी विकार आणि किडनी प्रत्यारोपण तज्ज्ञ Doctor Parth Devgaonkar, M D medicine, D N B nephrology, E S C nephrology, European Renal Association, E D T A. दर महिन्याच्या दुसऱ्या आणि चौथ्या बुधवारी आपल्या आत्मा मलिक हॉस्पिटलमध्ये उपलब्ध राहतील. तरी कृपया गरजू रुग्णांनी याचा लाभ घ्यावा. किडनी संबंधित विकारांची लक्षणे खालीलप्रमाणे: सकाळी उठल्यावर डोळ्याभोवती सूज येणे, चेहरा किंवा पायावर सूज येणे, रक्तदाब किंवा मधुमेहाचा किडनी विकार, तरुणपणी उच्च रक्तदाब, रक्तातील युरिया क्रिएटिनचे प्रमाण वाढणे, लघवीमध्ये रक्त किंवा प्रोटीन जाणे, लघवी करताना त्रास होणे. शिर्डी कोपरगाव रोड, कोकमठाण, कोपरगाव.